नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो कर्नाटकमधून. हो मित्रांनो, कर्नाटकमुळे आता देशातील बाजारात लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय कर्नाटकमध्ये की ज्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये अखेर भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कर्नाटकमुळे किती वाढणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता कर्नाटकमुळे लवकरच देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे प्रचंड तेजी. पण कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी का येणार? असं काय घडले कर्नाटकमध्ये की ज्यामुळे लवकरच कांदा बाजारभाव हा 100% वाढणार आहे आणि या तेजीमध्ये अखेर भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आणि या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता एक एक करून या ठिकाणी अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव जो आहे तो दबावात दिसत आहे. याची विविध कारणं आहेत, परंतु आपल्या सर्वांसाठी कर्नाटकमधून एक आनंदाची वार्ता आली आहे की ज्यामुळे देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात तेजी येऊ शकते. पण अशी कोणती अपडेट कर्नाटकमधून आली की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार आणि ही जी तेजी येणार तर ही तेजी किती रुपयांपर्यंत येणार आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव किती वाढणार समजून घ्या.
मित्रांनो, कर्नाटक हे आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे? तर कर्नाटकमध्ये अर्ली खरीपचा कांदा हा मोठ्या प्रमाणात लागवड केला जातो. यंदाच्या वर्षी पावसाळ्यामध्ये आपण जर बघितलं दोन टप्प्यात, तर सुरुवातीला कर्नाटकमध्ये जून आणि जुलैमध्ये म्हणावा तेवढा पाऊस कोसळला नाही आणि ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला. याच्यामुळे अर्ली खरीपचा जो कांदा होता त्याच्या सुरुवातीला वाढीवर व त्यानंतर उत्पादनावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. याच्यामुळं झालंय कसं की आता कर्नाटकचा जो कांदा होता तो जवळपास संपत आलाय आणि पुढील एक 4-8 दिवसामध्ये हा कांदा सर्वस्वी संपुष्टात येणार. एकदा कर्नाटकचा कांदा हा पूर्णतः जर या ठिकाणी मार्केटमध्ये आला तर त्याच्यानंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये पुन्हा एकदा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 15 सप्टेंबर नंतर 100% वाढताना दिसणार आहे. जर कर्नाटकमुळे 15 सप्टेंबर नंतर देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा सरासरी 2000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीत मग कांदा विक्री करण्याचा जो आपला विचार आहे त्याबद्दल कसा विचार करावा? तर 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव 15 सप्टेंबर नंतर पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये कांदा विक्री करावी, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र Uday lad माझी शेतीच्या माध्यमातून सातत्यानं आपल्याला या ठिकाणी मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.